पण काय तुला वाटतं की एवढा सगळा वेळ लागतोय, कारण जे आरोपी आहेत त्यांना पकडण्यात?
ते जे पोलीस आहेत ते बघून घेतील त्यांचा वेळ कसा लागतोय, पण वेळ लागतोय हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि हे वेळ न लागता तुम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
पण आता जो काही तपास चालू आहे, CIDची टीम आलेली आहे, त्यांनी काल बऱ्यापैकी झाडाझडती घेतलेली आहे. कामावर तुम्ही सरकारच्या खुश आहात का, का फक्त न्याय मिळाल्यापर्यंत तुम्ही खुश राहणार?
न्याय तर मिळालाच पाहिजे आणि जे स्लो गतीने चालू आहे हे पण म्हणजे लवकर लवकर व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर आरोपींना अटक झाली.
आज मोर्चामध्ये सहभागी होत आहे, काय आवाहन असणार आहे समाजाला आणि एकंदरीत व्यवस्थेला?
आव्हान तेच की तुम्ही सर्वजण आमच्या सोबत राहा, आपण सर्वजण मिळून माझ्या वडिलांना न्याय मिळवून देऊ आणि ही नंतर अशी जी आज घटना झाली आहे ती नंतर होऊ नये याची सर्वांनी दखल घेऊ आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना, माझ्या कुटुंबाला व सर्वांनाच न्याय मिळवून देऊ. ते जे पोलीस आहेत ते बघून घेतील त्यांचा वेळ कसा लागतोय, पण वेळ लागतोय हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि हे वेळ न लागता तुम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
पण आता जो काही तपास चालू आहे, CIDची टीम आलेली आहे, त्यांनी काल बऱ्यापैकी झाडाझडती घेतलेली आहे. कामावर तुम्ही सरकारच्या खुश आहात का, का फक्त न्याय मिळाल्यापर्यंत तुम्ही खुश राहणार?
न्याय तर मिळालाच पाहिजे आणि जे स्लो गतीने चालू आहे हे पण म्हणजे लवकर लवकर व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर आरोपींना अटक झाली.
आज मोर्चामध्ये सहभागी होत आहे, काय आवाहन असणार आहे समाजाला आणि एकंदरीत व्यवस्थेला?
आव्हान तेच की तुम्ही सर्वजण आमच्या सोबत राहा, आपण सर्वजण मिळून माझ्या वडिलांना न्याय मिळवून देऊ आणि ही नंतर अशी जी आज घटना झाली आहे ती नंतर होऊ नये याची सर्वांनी दखल घेऊ आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना, माझ्या कुटुंबाला व सर्वांनाच न्याय मिळवून देऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.